खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ ग्रामपंचायतीनं टँकरद्वारे मोफत पाणीपुरवठा करावा, ग्रामस्थातून मागणी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील ग्रामपंचायतीमार्फत भाडेतत्वावर पाण्याचा टँकर दिला जात आहे. ते थांबवून तोच टँकर गावाला पूर्ण मोफत पाणीपुरवठा करण्यासाठी वापरावा, अशी मागणी ग्रामस्थातून जोर धरू लागली आहे.
वारणा नदी येथून तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांसाठी भारत निर्माण नळपाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो. परंतु वारणा नदीला आलेल्या पुरामुळे येथील वीज कनेक्शन बंद झालं असून तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांचा पाणीपुरवठा पंचवीस जुलैपासून पूर्णतः बंद आहे. त्यामुळे दोन्ही गावातील नागरिकांना पाण्याची समस्या भेडसावत आहे. अशातच तारदाळ ग्रामपंचायतीच्या मालकीचा असणारा पाण्याचा टँकर ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी काही ठराविक लोकांना भाडेतत्वावर देत आहेत. परंतु सध्या टँकर भाडेतत्वावर देऊन आर्थिक सहाय्य घेण्याची गरज नाही, तर गरज आहे ती म्हणजे त्याच पाण्याच्या टँकरनं तारदाळ गावाला मोफत पाणीपुरवठा करण्याची. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.